सुप्रभात मित्रांनो, मी आहे आपल्या सर्वांचा मित्र Happy Rider Adventure. आपल्या सर्वांमधील विराजित अंतरात्म्याला माझा सप्रेम नमस्कार. मित्रांनो, आपण आज आलेलो आहोत पाचोरा येथे राजे छत्रपती शिवाजी महाराज चौक. हा मुख्य चौक आहे पाचोरा गावातला. हे आमचं तालुका प्लेस आहे, हे आमचं native place पण आहे. आता आपण थोडंसं फेरफटका मारूया. आज आपण देवदर्शन पण करणार आहोत. हे बघा, श्री बजरंग बली की जय. हनुमानांचं मंदिर आहे. सुरुवातीला जाऊया. आज शनिवार आहे तर शनिदेवांचं दर्शन घेऊया. नीलांजन समाभासम रविपुत्रम यमाग्रजम छाया मार्तंड संभूतम तम नमामि शनैश्चरम, तम नमामि शनैश्चरम. शनी महाराजांचा मंत्र आहे हा. आपण आता दर्शन घेऊया. प्रदक्षिणा घालूया पहिल्यांदा. प्रदक्षिणा मारल्यानंतर दर्शन घेऊया आणि शनिदेवांकडे आशीर्वाद मागूया. शनिवार आहे आज, त्यामुळे शनिदेवांना तेल अर्पण करतात. तेल अर्पण करण्याची मान्यता आहे. अगरबत्ती लावूया. यथासांग दर्शन शनी महाराजांचं घेऊया. हे बघा, आपण तेल अर्पण केलेलं आहे शिवाजी शनिदेवांच्या मूर्तीला दर्शन घेऊया आणि आशीर्वाद प्राप्त करूया.
सूर्यपुत्र शनी भगवान की जय हो. सूर्यपुत्र शनी भगवान की जय हो.
हे माझे भाऊ आहेत दुष्यंत पाटील, सेवानिवृत्त शिक्षक आहेत. दुष्यंत सरांनी मला आग्रह केला, सजेस्ट केलं की आज आपण शनिवार आहे तर शनिदेवांचं दर्शन घेऊया. त्याप्रमाणे आम्ही शनिदेवांचं दर्शन घेतलेलं आहे. सरांनीसुद्धा शनी महाराजांचं दर्शन घेतलेलं आहे. पूजा अर्चा करता आहेत. सरांनी शनिदेवांना तेल अर्पण केलेलं आहे, अगरबत्ती लावलेली आहे. आपण आता संतोषी मातेच्या मंदिरात आलेलो आहोत. संतोषी मातेची मूर्ती अतिशय सुंदर आणि सुबक आहे. जय जय संतोषी माता, जय जय मा.
ओके. बजरंग बली की जय. हनुमंताची भव्य दिव्य मूर्ती आहे. भीमरूपी महारुद्रा वज्र हनुमान मारुती. हे मुख्य मंदिर आहे. हनुमंतांचं दर्शन घेतलेलं आहे. बजरंग बली की जय, पवनसुत हनुमान की जय. शिर्डीच्या साईबाबांचे मंदिर आहे. छोटंसं आणि टुमदार मंदिर आहे. श्री साईनाथाय नमः. जय साई, ओम साई.
भवानी शंकर शिव शंकर शंभो, श्री गिरिजापती भवानी शंकर शिव शंकर शंभो. हर हर महादेव की जय, हर हर महादेव की जय, हर हर महादेव की जय.
देवदर्शन करून आपण आता घरी आलेलो आहोत. आमच्या या बंगल्याचं नाव आहे जय भोले. आमच्या आईवडिलांचं हे अतिशय प्रिय नाव आहे. आमचे जे सद्गुरू आहेत त्यांचंही नाव जय भोलेच होतं, त्यामुळे जय भोले हा शब्द आम्हाला अतिशय प्रिय आहे. हे बघा, खाली ग्राउंड फ्लोअरला आम्ही पूर्ण मोकळं सोडलेलं आहे. आणि आता आपण थोडासा या विक्रेते जे भाऊ आहेत त्यांच्याशी गप्पा मारूया. त्यांची जी विकण्याची शैली आहे, त्यांचं कौशल्य मला खूप आवडलं. बघा, किती लहान याच्यातसुद्धा ते छान भांडवल बनवून छान व्यवसाय करत आहेत. एक छोटीशी फॅमिली किती उत्तम व्यवसाय करते, अतिशय व्यवहार्य भूमिका आहे. बघा, त्यांनी एका गाडीमध्येच सर्व अरेंजमेंट केलेली आहे. उद्योगाचे घरी देवता लक्ष्मी पाणी भरी. खरोखरच या उद्योग व्यवसाय करणाऱ्या लोकांचं मी अतिशय आदर करतो. धन्यवाद दादा.
पाचोरा येथील तलाठी कॉलनीत आपलं हे घर आहे आणि या दादांचा व्यवसाय बघून मला खूपच कौतुक वाटलेलं आहे. बघा त्यांची कार्यक्षमता किती छान आहे. दादा नमस्कार.
नमस्कार.
कुठून आले तुम्ही?
आम्ही पाचोऱ्यातूनच आहे.
असं का? हां, काय आपल्याकडे काय काय प्रोडक्शन आहे?
आमच्याकडे शेव, मुरमुरे, शेंगदाणे, फुटाणे, केळी वेफर, बटाटे वेफर.
अरे वा. मग हे तुमचं विक्री जी आहे ही कुठून होते?
आमचे पाचोऱ्यातून इथूनच सुरुवात होते. आम्ही पुरं पाचोरा फिरतो.
अरे वा वा वा, छान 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 छान. हे बघा, आता एक एक प्रॉडक्ट दाखवा मला. एक केळी वेफर्स.
हे केळी वेफर आहे, बटाटे वेफर आहे, मुरमुरे आहे, ते भाजलेले आहे.
हां हां, मुरमुरे आहे त्याच्यात. अच्छा, या इकडनं एक मिनिट.
इकडे या अजून.
हां,
ते गोड शेव आहे,
थांबा थांबा. गोड सेव आहे. हां, ही गोड सेव लहान.
हे मीठ आहे, फरसाण आहे,
हां, फरसाण आहे.
सर्व प्रकारचे आहे आपल्याकडे.
ओके, सगळे. ओके, हे मुलांना नाश्त्याला किंवा
हो,
पाहुणे वगैरे आले तर थोडंसं चहासाठी.
त्यांच्यासाठी.
अरे वा.
हा, काही खारीपाव आहे आपल्याकडे.
अच्छा, हां,
आपण सर्व प्रोटेक्ट देतो.
व्हेरी गुड व्हेरी गुड. आणि ही तुमची ही गाडी आहे, हे म्हणजे चलतं फिरतं दुकानच आहे.
दुकान आहे,
अरे वा. आणि मग जे पदार्थ आहे तुम्ही स्वतःच बनवतात?
स्वतः घरी बनवतो आम्ही.
घरी बनवतात आणि फिरून विक्री वगैरे करतात.
हा, सर्व पाचोरा एक एक वडा करतो आम्ही.
अरे वा वा.
आठवड्यामध्ये एक सहा येतो आम्ही.
एक सहा येतात. अच्छा, अरे वा वा वा, छान छान छान. आणि पेमेंट वगैरे कसं देता मग घेता तुम्ही?
कसे म्हणजे?
गुगल पे किंवा कॅश payment?
हो, Google पे, फोन पे, कॅश सर्व करतो आपण.
अरे वा वा, सगळ्या प्रकारे. अच्छा, मग तुम्ही पूर्ण फॅमिलीच या याच्यात बाई.
ही नाही, ही माझी बहीण आहे, तो भासा आहे, हे भाऊ आहे.
बर बर बर. भाऊ आहे. बाचे बुवा,
हा, हात देऊन दे.
हात करा.
ही आपली गाडी.
Yes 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 yes.
हा,
गाडीचा पण तुम्ही चांगला उपयोग करून घेतलाय. गाडी कुठली?
हो, ही निर्मलला पण जाते.
मारुती.
निर्मलला आल्यानंतर इथं आम्ही घेऊन येतो 4 वाजेनंतर.
अरे वा वा वा, छान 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 छान. Thank you thank you. तुम्हाला भेटून आनंद झाला. Very good. मित्रांनो, आजचा हा वेगवेगळ्या विषयावरचा मिक्स ब्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्कीच कॉमेंट्स करा, लाईक करा, शेअर करा आणि अवश्य सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.